मध्ये जो प्रकार घडला तो ॲक्च्युली वेगळाच आहे सगळा यामध्ये आय पी एस अधिकार हे काही फोनाफोनी झाले वास्तविक पाहता कुठलेही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लेवलचे जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत मी आज एवढं जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेले एकतरी एस पी कलेक्टर या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता देता पडताळून करा असं सांगतात परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना तुमच्याकडे सूत्र भरपूर असतील सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला मी थोडक्यात थो सांगतो त्या ठिकाणी घटना वेगळीच घडलेली की एका व्यक्तीने त्या ठिकाणी डीवायस पीची रेड पडली असं एका लो व्यक्तीला सांगितलं त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या डिव्हाइस पिनना समजून सांगायचा तरी ऐकलं नाही म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता त्याने कॉन्फरन्स करून आजीदा फोनवर केला त्यानं काही डायरेक्ट अजिदा फोन लावला जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी आजी दादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आहे कसं असतं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायचं असते जबाबदारीनं वरिष्ठांना सांगायचं असते जबाबदारीने कामं करून घ्यायची असते इथं कुर्डू मध्ये जर गेला कुर्डूजी माझ्याकडे सात बारे होतारे सरकारी तुम्हाला माहिती देतो सगळ्यांना सात बारे होत माझी तर <laughs> विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी एपीडीसीची पहिली बैठक झाली त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफी असतील मुरूम माफी असतील असल्या गोष्टी खपवून घेणार नाही आणि तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले निर्देश दिले आणि घेतले गेली परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कोरडूतला सात बारा उतारा आहे सरकारी तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरूम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोकं नोकरीनिमित्त उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेले त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे ही सुद्धा तपासणं गरजेचं आहे माझी विनंती राहील कलेक्टर आणि एस पींना की मोठो त्यांनी तपासणी करावी तिथं सांगितलं जाते की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जात होता कामासाठी का जरी मुरुम न्यायचा असेल आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे ऑनलाईन केलेली आहे ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात ज्यात फक्त आपल्याला माहिती भरायची आहे परंतु असं कुठं निर्णय झालेलं नाही आहे तंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यादक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयाने याच्यात ताबडतोब लक्ष घालावं हो। आणि जे खरे गुन्हेगार आहेत वाळू काय आहे मुरुमाफी आहेत मोठ्या प्रमाणावर यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत कुर्डूमध्ये जावावं हो। जनता एवढ्या दहशतीखाली वागते कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी बीड सारखा प्रकार आहे सर बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहेत त्या ठिकाणी अत्यंत मी तुम्हाला सगळ्यांना मागाशी सांगितलं की तुम्ही चॅनलचे लोक दिता करता शोधून काढा तुमच्याकडे अनेक सूत्र आहेत मी काही हिंट्स दिल्या तुम्हाला आणि माझी अपेक्षा आहे की चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत कलेक्टर आहे आहेत त्या डिवायस पींना वाऱ्यावर सोडण्यापेक्षा खंबीरपणाने त्यांनी सगळ्यांनी आपल्या हो। अधिकाऱ्याच्या मागं उभा राहो तिथल्या दिनदलित जनतेच्या मागे उभारावं की ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होतोय क्रुडू मध्ये या गोष्टी सगळ्या आपण ज्या पद्धतीने बोललो बीडच्या पेक्षा